नमस्कार, मोठी बातमी. राज्यावर नवीन चक्रीवादळाचं सावट, या भागात पाऊस पडणार, हवामान खात्याचा अंदाज. संपूर्ण देशात फेंगल चक्रीवादळाची चर्चा सुरू आहे. हे चक्रीवादळ देशातील अनेक राज्यांमध्ये धुमाकूळ घालतंय. याचा सर्वाधिक प्रभाव हा तामिळनाडू आणि पुद्दुचेरीच्या किनारपट्टी भागातील कराईकल आणि महाबलीपुरम इथं पाहायला मिळाला. हे वादळ नुकतेच या भागाला धडकलंय, त्यामुळं त्या भागात काही ठिकाणी जोरदार पाऊस झालाय. अनेक भागात चक्रीवादळामुळे अतिमुसळधार पाऊस होतोय. या चक्रीवादळाचा अद्यापपर्यंत महाराष्ट्राला कोणताच फटका बसलेला नाही, पण आगामी काळात याचा महाराष्ट्रालाही फटका बसणार आहे. हवामान खात्यानं सांगितल्याप्रमाणे त्याचा परिणाम राज्यातील मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील काही भागांमध्ये पाहायला मिळणार आहे. हवामान खात्यांनी तज्ज्ञांनी सांगितल्याप्रमाणे याचा प्रभाव सोमवार, मंगळवार आणि बुधवारी पाहायला मिळणार आहे. राज्यातील काही भागात या वादळाच्या प्रभावामुळे पावसाचा अंदाज हवामान विभागानं दिलाय. आता आपण या चक्रीवादळाचा प्रभाव राज्यातील कोणत्या जिल्ह्यांमध्ये पाहायला मिळणार, कोणत्या जिल्ह्यात मुसळधार पाऊस होणार, या संदर्भात हवामान खात्यानं नेमकी काय माहिती दिली याबाबत थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. IMDनं सांगितल्याप्रमाणे आज 2 डिसेंबर 2024 अर्थातच सोमवारी सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सोलापूर आणि धाराशिव या जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. तसेच उद्या 3 डिसेंबर 2024ला अर्थातच मंगळवारी सिंधुदुर्ग, रत्नागिरी, कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर आणि नांदेड या जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. खरे तर गेल्या काही दिवसांमध्ये महाराष्ट्रात थंडीची तीव्रता वाढली आहे. दिवसेंदिवस महाराष्ट्रातील थंडीचं प्रमाण हे वाढत असून राज्यातील अनेक भागांमध्ये बोचऱ्या थंडीचा अनुभव येतोय. कडाक्याच्या थंडीमुळे राज्यातील शेती पिकांना मोठा आधार मिळाला असून अनेक भागातील शेती पिकं यामुळे चांगलीच बहरली आहेत. पण बंगालच्या उपसागरात तयार झालेल्या नव्या चक्रीवादळाचा फटका महाराष्ट्राला बसणार असून यामुळे शेती पिकांना नक्कीच धक्का बसू शकतो. यामुळे बंगालच्या उपसागरातील या चक्रीवादळामुळे शेतकरी बांधव त्रस्त झाले. महाराष्ट्रात 2 ते 4 डिसेंबर सोमवार ते बुधवार असे 3 दिवस केवळ ढगाळ वातावरण राहून झालाच तर भाग बदलत अगदीच तुरळक ठिकाणी किरकोळ पावसाची शक्यता जाणवते. विशेषतः हा परिणाम आज सोमवार 2 डिसेंबरला दक्षिण महाराष्ट्राच्या सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या महाराष्ट्राच्या 11 जिल्ह्यात अधिक जाणवेल. तर मंगळवार, बुधवार 3 व 4ला नांदेड, परभणी, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या 4 जिल्ह्यात पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आता लगेच आपल्या दिशा नैसर्गिक शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.